हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. बसले बघा आम्ही मस्त बाहेर अंगणात. बघा वातावरण छान झालंय. रोहन इकडे कपडे धुवायला लागलेला आहे. हा, रोहन त्याचे कपडे धुवायला लागलाय. आणि आज आम्ही बाहेर गेलतो बरं का दवाखान्यात. दवाखान्यात गेलतो, जरा तब्येत आहे ना बरंच वाटत नव्हतं, त्याच्यामुळं मला दवाखान्यात गेलतो. तर औषध घेऊन आली. हां, आणि आता हे बघा स्वयंपाकाची तयारी. मग म्हणलं स्वयंपाक करावं. तिकडं काही व्हिडिओ काढला नाही, मी काढत नाही बाहेर. बाहेर आहे ना इकडं हरियाणामध्ये आहेत ना, नाहीत काढून म्हणजे ना नाही चांगलं, म्हणजे काढून नाही काढत मी इकडं व्हिडिओ. आपलं घरी घरीच बनवते तेवढं. हां, बाहेर म्हणल्यावर म्हणतात बया बाया बया व्हिडिओ करायला लागली, बया फोन घेतलाय हातात, बया फोनवर काय करायला लागली असं. <laughs> हरियाणा कल्चर असं आहे इकडं. तर इकडं जास्त नाही बरं का, म्हणजे म्हणजे कसं ज्या शिकलेल्या मुली आहेत ना, ज्या शिकलेल्या कॉलेजवाल्या ह्याच्या त्याच्या त्या शाळेत जाणाऱ्या मस्त शिक्षण केलेल्या मुली, त्या आता आजकाल त्या सुद्धा अशा फोनमध्ये व्हिडिओ वगैरे बनवत्यात, सगळं छानपैकी करत्यात. तर त्यांना काय परमिशन आहे. पण आपल्यासारख्या म्हणजे आमच्यासारख्या ज्या जुन्या बाया आहेत ना, जुन्या बायांचा म्हणजे कसं पहिले काय फोन बिन नव्हते. आणि आजकाल तर लय फोन झाल्यात, कुठं काय फोन लगेच लगेच कुठं काय झालं की लगेच व्हिडिओ काढते, लगेच फोन काढत्याल आणि लगेच सुरुवात करतील व्हिडिओ करायला. हा, इकडं हरियाणामध्ये म्हणजे पोरी सुरी तर करतात बरं का, पण माझ्यासारख्यांना आहे ना मग भया खुशाल बाया एवढी मोठी झाली आहे बाया आणि व्हिडिओ करते <laughs> असे म्हणतात. त्याच्यामुळे ना मी लई कमी करते. बाहेर गेलं ना व्हिडिओ मी कवा करत नाही, केलं ना तर लई कमी व्हिडिओ करत असते, है ना. तर आज गेलते मी औषध आणायला, तर बरं आहे मला, आले औषध घेऊन. आणि आता आपल्याला बनवायचं आहे मस्त कारलं, भरून कारलं बनवायचं आहे आपल्याला छानपैकी. तर कारल्याची भाजी बनवणार आहे मी आणि रेसिपी टाकणार आहे मी जशी असेल तशी. ह्या का रिशू बसलेला आहे इथं. हाय कर द्या, हाय कर दे रिशू.
हाय.
कसा आहेस तू?
बरं आहे, बरं आहे मी.
<laughs> बरं आहे. कामाला गेलता का?
हा.
कामावरनं आलाय तो. 2 वाजता सुट्टी झाली दोघांची सुद्धा. हा, आणि रोहनची आज मी सुट्टी केली होती, कारण रोहनला आहे ना मला घेऊन दवाखान्यात गेलता रोहन, त्याच्यामुळं. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आणि बरेच राहावं बरं का, खुश राहा. आणि ऊन पण लई आहे बरं का, उन्हाची काळजी घ्या, कारण लई ऊन पडलंय आज. तर मला ना चक्कर म्हणजे ना एवढं ऊन झालंय, एवढं ऊन झालंय ना आखरीत म्हणजे किती किती होतं रे, 47 48 असतं ना दिवसा.
हा.
12-1 वाजता ना 47-48 तापमान डिग्री तेवढं होतं. मग काय आले औषध घेऊन पण सरकारी दवाखान्यातून मोठं मेडिकल आहे रोहतकला, तर रोहतकमधनं औषध घेऊन आली मी. आणि आता स्वयंपाक करते मी, कारण व्हिडिओ होतोय लय मोठा. तुम्हाला माहिती जर मी बोलायला लागली ना की मग व्हिडिओ लय मोठा होतो. तर चला घ्या काळजी. का आत्ता अपलोड करू ह्यो, आत्ता अपलोड करू का ह्यो? बघा सांगा. तुम्ही म्हणत असाल कर तर लगेच नाही, पण जाऊ द्या, संगच थोडंसं करते मी व्हिडिओ हे सुद्धा. घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा, खुश राहा. <laughs> हा आणि आहे ना ते गाणे बनवा. आता का मी तुम्हाला म्हणलं ना, मी बोलायला लागले की मी लय बोलते, लय बोलत असते मी. तर मी आहे ना व्हिडिओमध्ये गाणे बनवायला लागली, ते गाणे हो पिक्चरमधले गाणे, पिक्चरमधली गाणी मी बनवते मस्तपैकी, लता मंगेशकर. <laughs> उगाच काहीतरी हो असं म्हणजे कसं माहिती आहे का, मला आहे ना ॲक्टिंग कशी वाटते तुम्हाला माझी ॲक्टिंग बरी वाटते का? हां गाण्यामधली, गाण्यात आणि नाचून पण दाखवते की नाचते सुद्धा, डान्स पण करायला लागली आहे मी आता, येत नाही पण करायचं तसंच. तुम्हाला आवडतंय की सगळ्यांना बघतात की माझे व्हिडिओ बघतात. हां आणि अजून राहिले तर कोणचं माहिती आहे का, कशामुळं मी करते माहिती आहे का एवढं, कारण आहे ना आपल्याला आहे ना वॉच टाईम आहे ना, ते वॉच टाईम पूर्ण करायचा आहे आणि त्याला अजून लय राहिले 800 850 राहिलेत अजून. आपले झाल्यात 3100 वरती काहीतरी झालेले आहेत. तर आपले अजून 800 850 करायचे, 850 म्हणते रुपये, 800 850 वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. तर त्याचा पण टायमिंग असतो करायचा, वॉच टायमिंगचा टायमिंग असतो करायचा, त्याच्या आतमध्येच करावं लागतं आहे. त्याच्यामुळं मग मी आहे ना कवा गाणं म्हणती, कवा नाचती, कवा व्हिडिओ टाकती, कवा कॉमेडी करती. मग म्हणलं एकदा आहे ना वॉच टाईम पूर्ण झाला ना मग काय टेन्शन नाही, मग आपलं दमादमाने चालू द्या, मग कसं चालेल तसं चालेल. मग एखादा व्हिडिओ हे ते, पण मग नंतर पण तुम्हाला माहिती आहे ना मग पैशाचं असं वाटतं की चला बाबा दोन पैसे यायला लागल्यात कुठून तरी, पोरा सोरांचं काम आहे, तर आपला पण हातभार काहीतरी आईचा लागाय पाहिजे पोरांच्या संसारात हो, आहे का नाही? त्याच्यामुळं तर चला जाऊ द्या. माझं तर काय गप्पा काय संपणार नाही. मी आहे ना हे व्हिडिओ पहिला अपलोड करते आणि नंतर मग मी स्वयंपाकाचा लगेच टाकणार. हां तर चला हे अपलोडच करते मी. घ्या काळजी, बाय. माझ्या गप्पा नाहीत पूर्ण होत, लय बोला वाटतं, पण चला घ्या सगळ्यांनी काळजी. हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण आहे ना दाखवते तुम्हाला अजून इकडचं वातावरण पण. ह्या बघा बघा कसं झालंय वातावरण, आहे का? आहे का? मस्त झालंय ना? आणि तुम्हाला आहे ना ते हो ते दाखवायचंय मला. आपल्या हो का पाणी इथूनच घेतो. हे बघा पाणी हौदी बरं का हे. आणि हौदी पशीच टमाटर बघा. ए रोहन, अरे टमाटर का पाणी डाल दे ना, हे पाणी ना है इसमें. ले ये रे रिशू पानी, एक वो पाणी ल्या, इस पे पाणी मारिए दाऊ. हे का आपल्या टमाटरला टमाटर बघा कसली आल्यात छानपैकी, गुच्छाच्या गुच्छा आलाय का नाही? हे का, हे का, हे बघा, हे का, हे का, हे तर सुद्धा आहेत. हे का, हे तर सुद्धा आहेत, दिसतात का?
मग काय?
मग गल्ल्या ना. हे का असं पाणी मारत असते मी. हे का, हे का आपलं टमाटर आहे, टमाट्याचे झाडं लागले लावले, मनानेच आलंय उगून. इथं भांडी वगैरे घासायची ना मी, तर ह्याचं एखादं बी पडलं असेल तर हे का असं उगून आलंय. हे का, हे बघा, एक तर पिकलेलं पण आहे. हे का, हे का, हे पिकलंय हे का, पण बारीक आहे, लय छोटूस आहे, छोटूस आहे हे. आणि हे बघा अर्धा एक किलो असते ना, पाऊण किलो तरी गुच्छा. हे का, हे का गुच्छा आलेला आहे तसंच तसं. हे का, हे बघा कसं वाटतंय झाड आहे ना छानपैकी. हा का बघा कसं वाटतंय झाड, छान वाटतंय का नाही? तर चला व्हिडिओ लय मोठा होतोय. हा आपल्या बाहेरचं वातावरण बघा कसं आहे. हाय कसले झाले छानपैकी ना. हे का, हे का बघा. चला आता बघा वातावरण आणि घ्या सगळ्यांनी काळजी.